लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी, त्यांना विविध योजनांबद्दल माहिती देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. पक्षाचे प्रवक्ते मुजीब रुमाणे यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात माहिती दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष सन्माननीय या विभागाचे खासदार आदरणीय तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र प्रदेशचे प्रवक्ते यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये पक्षाच्या आणि शासनाच्या ज्या योजना आहेत त्याची माहिती घेण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषद घेण्यासाठी आदेश पारित करण्यात आलेले आहेत. 22 ऑगस्ट रोजी आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी मुंबई येथे पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप लाईन. त्या व्हॉट्सअप नंबर आमचा 9861717171 ह्या व्हॉट्सअप नंबरवर महाराष्ट्रातील सर्व आमच्या बहिणी, आमचे महाराष्ट्रातील सर्व नागरिक यांनी ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्हॉट्सअप नंबरवर जाऊन आपल्या ज्या काही समस्या असतील किंवा आपल्याला ज्या काही अडचणी असतील ते शासकीय योजनांच्या अडचणी बाबतीत त्या ठिकाणी आपण संपर्क साधायचा आहे. आणि ह्या नंबरच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जे त्या ठिकाणी आम्ही पक्षाने कार्यकर्ते बसवलेले आहेत त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी हा नंबर जारी केलेला आहे. आणि हा नंबर आपण सर्वसामान्य माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातील गोरगरीब जनतेला, माझ्या सर्व भगिनींना आपण आपल्या हा माध्यमातून हा नंबर आपण संपर्क करावा आणि त्या प्रचारण प्रसार करावा याच्यासाठी आपण आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे.
आता शेवट.